आळगाव या गावापासून जवळच असलेल्या श्री क्षेत्र मनुदेवी येथील पाझर तलावात गणेश विसर्जन करण्यासाठी गेलेला एक 42 वर्षीय इसम हा पाय घसरून तलावात बुडाला होता. ही घटना शनिवारी घडली होती. दरम्यान त्याचा मृतदेह रविवारी दुपारी मिळून आला. तेथून त्याचा मृतदेह काढून yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 7 september रविवार रोजी सायंकाळी 4 वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत 42 वर्षीय इसम हा खालकोट येथील रहिवासी आहे. आळगाव या गावापासून जवळच सातपुड्याच्या पायथ्याशी श्री क्षेत्र मनुदेवी आहे. येथे श्री क्षेत्र मनुदेवी पाझर तलाव आहे. शनिवारी सायंकाळी गणेश विसर्जनकरिता खालकोट येथील गणेश मंडळ गेले होते. दरम्यान तलावात गणेश विसर्जन करत असताना रोहिदास शिवराम लहांगे कोकणी वय 42 वर्ष हा इसम धरणात पाय घसरून पाण्यात बुडाला आणि बेपत्ता झाला होता. दरम्यान त्याचा मृतदेह रविवारी दुपारी मिळून आला. घटनास्थळी yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी, किशोर परदेशी, सचिन पाटील हे दाखल झाले होते. त्यांनी त्याचा मृतदेह तेथून काढला आणि yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार किशोर परदेशी करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
गाडी झाडा एखादीला आणि का
अरे सांगितलं होतं रे गाडी आण.
राजेंद्र.
हा बराबर येऊ राहिला ना.
ये पटकन.
कोण आले ते?
yawal तालुका आहे तो.